तर आज सकाळी आम्ही Baltal बेस कॅम्पमधून चहापान करून निघालो. थोडं खरेदी केली आणि लास्टचा बालटालचा नजारा डोळ्यामध्ये कैद केला आणि निघालो श्रीनगरकडे. फुल आर्मीचं प्रोटेक्शन देखील सोबत होतं. मग मस्त पराठे आणि आचार खाऊन आम्ही ब्रेकफास्ट केला. हे काका कोण, तर ह्या काकांनी आम्हाला फुल सपोर्ट केला, त्यामुळे यात्रा सुखरूप पूर्ण झाली. मग आम्ही पोहोचलो श्रीनगरला आणि हॉटेलमध्ये चेक इन केलं. आणि आजी बाबा हे काल यात्रेमुळे खूप थकले होते, त्यामुळे ते गेल्या गेल्या त्यांनी आराम केला. तर मी दोन मिनिटात सगळी रूम आवरून निघालो काश्मीर एक्सप्लोर करायला.
तर आता आपण आलेलो आहे काश्मीर एक्सप्लोर करण्यासाठी. तर आता मी असंच रोडनी रोडनी फिरतोय. आता इथे आपलं हॉटेल होतं. तर आता आपण चाललोय कॅश काढायला, कारण आपली सगळी कॅश संपलेली आहे. तर आता ए टी एमला जाऊन आधी कॅश काढतो, कारण विषय कसा आहे, इकडे यांच्याकडे सगळं आहे बरं का, डिजिटली यू पी आय वगैरे सगळं ऑप्शन आहे यांच्याकडे पेमेंटचं. पण हे सगळे ना नुसतं कॅश कॅशच मागतात, तर त्याच्यामुळे कॅश कॅरी करावं लागते. तर तुम्ही सुद्धा जर श्रीनगरला आले किंवा काश्मीरच्या साईडला आले तर कॅश सोबत ठेवा, कारण इथं विदाऊट कॅशचं काय एवढं काही चालत नाही. Okay, bye bye. तो अभी यहाँ से सेब लिया है, तो अभी धोके खा रहा है.
नेक्स्ट ब्लॉग हा खूप धमाल असणार आहे गाईज.
हम्म, टेस्टी तो है.
तर काश्मीर दुपारी फुल सुनसान होतं, तर मस्तपैकी दहीसोबत आलू पराठा खाल्ला आणि आराम केला.
काय करते, यायचं की नाही तुम्हाला आता?
हां, ये तू, ये जाऊ तू.
यायचं की नाही आता तुम्हाला? बाबा मी तुमच्यासाठी थांबलो होतो माहिती का, तुमच्यासाठी थांबलो होतो, तुमच्यासाठी मी
हां, कोण कधी
आता नाही, नाही तर मी आता थोडा टाइम थोडा टाइम कधी दहा वाजता निघायचं का रात्री?
जाऊ थोडा टायमानं. हा टाईम आपलं जायचं काय दिवसभर तेच काम आहे.
दिवसभर चालतंय चालतंय जातो मी आता.
मग बाबांना लॉक करून आम्ही निघालो शॉपिंगसाठी.
बघा गाईज, रात्रीचे साडेसात वाजलेले. एका ठिकाणी फिरायला जायचं होतं, तर तेव्हा आजी नाही म्हणाली, पण आजीला म्हटलं शॉपिंग करायला जायचंय, तर लगेच माझ्या मागे लागली. आता आपण आलेलो एका फॅक्टरीमध्ये. तर या फॅक्टरीमधूनच म्हणजे इथलचे लोक स्वेटर रेनकोट म्हणजे का स्वेटर आणि जे शाल आहे ते घेतात. तर आम्हाला म्हणजे म्हणजे आम्हाला एक भैया भेटलेले, तर त्या भैयांबद्दल तुम्हाला सांगतो. मग ते डायरेक्ट आम्हाला फॅक्टरी घेऊन आले.
और अच्छा दिखा बरं.
तुला कोणतं आवडलं? एक सांग बरं, तुला कोणतं आवडलं?
मला हेच आवडलं हे.
हा, कोणतं?
हे हे इकडचं.
हे करायचं करायचं फायनल ते.
पण मग असा कलर तो वाटत चांगला, पण पोत त्याची वाटत नाही मला, सारखे नाही वाटत ती.
भैया, कंपनी सेम आहे ना? ब्रँड
अरे, कंपनी सेम है, देखो ना, देखो ना,
पाय बरं ते, पाय बरं.
सेम आहे, कंपनी सेम आहे.
कंपनी सेम है, तीनों का
पाहू.
एकाच कंपनी बनवलेलं आहे.
कंपनी सेम है, देखो.
ती तिन्ही जे कापड बी सेम आहे ना तीनों की भी?
कपूर भी सेम है, पता नहीं ये आई को क्या लगता है.
कापड भी सेम आहे. हा, तिन्ही कापड बी सेम आहे, सगळे सेम आहे. पण आता आजीला कलर याचा आवडतोय का हात लावला कापडाचं वेगळं वाटतं.
मग हाच राहू चल, हाच घे, तो चांगला दिसायला चांगला दिसल.
दिसेल शेवटी जो मी फायनल केला ना तोच घेतलेला आहे. पण हा घेतोय, हा घेतोय.
मला नाही भूक लागली.
तुम्हाला भूक नाही का अजिबात? अजिबात नाही, अ- अजिबात नाही जेवायचं?
या टायमाला जेवू लागत नाही. हां.
एक घास पण नाही?
हां.